करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपण सतत टेन्शनमध्ये राहत असतो, चिंतेमध्ये ग्रासलेलो असतो. त्यामध्ये संपूर्णपणे एखादं काम जर आपल्याकडून होत नसेल तर त्याची निराशा आणि त्या निराशेमधून संपूर्णपणे आपलं शरीर खचलं जातं. आपण विचार करतो, आता माझं सर्व काही संपलेलं आहे, मला कोणाचीही मदत नाही आहे, माझ्या जीवनात, माझ्या आयुष्यात माझं पुढे कसं होईल, या विचारामध्ये, या चिंतेमध्ये आपण खचून गेलेलो आहोत. मग यासाठी नवीन उपाय आपण शोधत असतो. महत्त्वाचा भाग दिलेला आहे. एखादी समोरची व्यक्ती आपल्याला समजावत असेल तर ते प्रत्यक्षपणे समजवून घेतलं पाहिजे. आपण काय करतो, समोरची व्यक्ती काहीतरी शिकवत आहे, समजावत आहे, तिथे आपण कधीही, बघा प्रत्यक्षपणे हीच आपण मोठी सर्वात चूक करत असतो. समोरची व्यक्ती काहीतरी शिकवत आहे, समजावत आहे, ते ऐकलं पाहिजे. जर ती गोष्ट आपण ऐकली आणि त्याचप्रमाणे जर कार्य केलं तर नक्कीच आपल्याला ते कार्यामध्ये यश प्राप्त होईल. पण आपण ती गोष्ट नाकारतो. आपलं कोणीच नसतं, हे आपल्यानीच आपल्याला शिकवलेलं असतं. समोरची व्यक्ती आपल्याला शिकवत आहे कोणत्या तत्वावर, बरोबर की नाही? ती आपली कोणीही व्यक्ती नाही आहे, ना नातेवाईक, पण प्रत्यक्षपणे आपल्याला काहीतरी शिकवत आहे, काहीतरी ज्ञान प्राप्त करून देत आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्याच्याने होणार नाही आहेत ना, ते इतरांना सांगत बसायचं नाही. नाहीतर काय होतं, आपण संपूर्ण जगभर आपल्या शेजारी पाजारी असू दे किंवा आपले नातेवाईक असू दे किंवा आपले ना मित्रमंडळी असू दे, आपण काम करायच्या अगोदरच आपण आपला रिझल्ट दाखवत असतो की मला एवढे टक्के मिळणार आहेत. परंतु सर्वांना सांगत सुटलो मी फर्स्ट क्लासने पास होणार आहे. आणि ज्यावेळी आपण कष्ट केले त्यावेळी आपला रिझल्ट हा काठावर पास झालेला आहोत असं जेव्हा दिसून येतं त्यावेळी आपलीच मान आपण स्वतःहून खाली घालत असतो की नाही? कारण का, कृती न करता आपण सर्व ठिकाणी बडबड केली. म्हणून स्वप्न पूर्ण करण्यासाठी, यश प्राप्त करण्यासाठी एकच सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे कष्ट. कष्टेविन फळ नाही, कष्टेविन राज्य नाही, केल्याविन होत नाही. का सांगितलं बा? कारण प्रत्यक्षात आपण एकमेकांशी बोलत असताना आपण आपल्या मनातलं जे काही दुःख असेल, आपल्या मनातील जे काही टेन्शन असतील, आपल्या मनामध्ये जे काही चिंता असतील ते आपण इतरांना सांगत असतो. काही लोकांना हसणं, काही लोकांना बघा प्रत्यक्षपणे मजाक मस्ती, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या लोकांसमोर आपल्याला बोलायचं आहे हे जाणून घ्यायचं आहे. कारण आपण एकमेकांशी बोलत असताना मनमोकळेपणाने बोलत असतो, परंतु कोणाशी बोलत असताना जाणून घ्यायचं आहे की समोरची व्यक्ती कशी आहे. जर आपली फसगत होत असेल, आपली टिंगलटेवाळी मजाक उडवत असतील तर त्यांच्यासमोर बोलून काहीच फायदा नाही, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, संसार करायचा आहे, प्रपंच उत्तमाचा करायचा आहे, परमार्थ उत्तमाचा करायचा आहे, परंतु जगणं आहे तसं मृत्यूसुद्धा आहेच ना. मग जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्याला काय काय करायचं आहे, कशा जीवनामध्ये बघा आपण शाळेमध्ये शिकत असताना बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सर्व काही शिकलो, परंतु ज या आयुष्यामध्ये इथे सुद्धा गणित विषयांसारखं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार होत आहे.
कारण बघा, जन्माला आलो, एकटे आलो आणि नंतर त्यानंतर आपलं लग्न झालं. लग्नानंतर आपण दोघं जण झालो, नंतर आपल्याला मुलं झाली, म्हणजे काय झालं, गुणाकार झाला. संसार हा भागाकार आहे, सुख आहे, दुःख आहे, जीवन हे वजाबाकी झालं. कारण का, आयुष्य कमी कमी होत गेलं आणि शेवटी उत्तर काय, मृत्यू. म्हणजे विचार करा कसा भाग दाखवला, तरीसुद्धा आपल्याला संसार उत्तमाचा करायचा आहे आणि करून दाखवायचा आहे. त्यामध्ये कधीच खचायचं नाही, कधीच टेन्शन घ्यायचं नाही आहे, कधीच चिंता करायची नाही आहे. संसारामध्ये प्रत्यक्षात कितीही काही कमी पडलं, परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन जी काही मागणी असेल ते नक्कीच कर. पुरवठा प्राप्त करून देणारा सामर्थ्य प्राप्त करून देणारा समर्थ आहे. संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उधार, मापी लागले शरीर घडीने घडी. त्याचाच ध्येय आहे ना. मग आपण टेन्शन घेऊन उपयोगाचं आहे का? चिंता कर करून आपल्याला काही मिळणार आहे का? नाही ना. मग चिंता का करायची? उद्याचा उद्या, परंतु आजचा दिवस जर उत्तमाचा जात असेल तर नक्की उद्याचा दिवस उत्तमाचाच असणार आहे. कारण सर्वात मोठी आपण चूक काय करतो आपल्या आयुष्यामध्ये, आपण एकमेकांशी तुलना करत असतो आणि तीच तुलना आपल्याला महागात पडते. म्हणून जिथे चूक नाही तिथे झुकायचंच नाही ना. आता विचार करा, आपल्याला जर कोणी सांगितलं तुम्ही इथे पूर्णपणे चुकलेला आहात, परंतु आपल्याला माहिती आहे की आपण इथे चुकलेलो नाही आहेत, मग आपण शरणागती पत्करायची का? नाही आहे, हार मानायची नाही आहे, कारण आपण बरोबर मार्गाने चाललेलो आहोत, कोणत्याही वाईट मार्गाने जात नाही आहे, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, भय सांडून तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोष निपी व्हावे, पुनरपी आम्हापाशी. म्हणून आयुष्य जगत असताना कोणावर अवलंबून राहायचं नाही आहे आणि कोणासाठी थांबायचं नाही आहे, कारण वेळ कोणासाठी थांबत नाही, बरोबर ना? म्हणून आपण स्वार्थासाठी आणि कामापुरती माणसं ही काही क्षणात तुटतात, कारण ती स्वार्थी असतात. आता कामापुरती माणसं कशी ओळखायची? ज्यावेळी त्यांना गरज असेल ना त्यावेळी प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना तर बघा, जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा ते आपल्या घरी येत असतात आणि आपल्याशी उत्तम रीतीने बोलून जोपर्यंत त्यांचं काम होत नाही तोपर्यंत आपल्याशी चांगलं वागत असतात. परंतु एकदा का काम पूर्ण झालं की दुसऱ्या दिवसापासून आपल्याशी बोलायचंच बंद होतात. आपण विचार करतो, आपण टेन्शनमध्ये येतो, आपण चिंतेमध्ये येतो, अरे कालपर्यंत ही व्यक्ती उत्तम रीतीने आपल्याशी बोलत होती, आज अचानक काय झालं? म्हणून अशी माणसं उत्तमाची जीवनामध्ये, आयुष्यामध्ये कमवा की जी रक्ताच्या नात्यालाही मागं टाकतील. बरोबर की नाही? म्हणून विचार करा, भाग कसा दिलेला आहे. आपल्यामध्ये कधी स्वार्थीपणा, कधी अभिमान नसावं. म्हणून मार्ग सापडे सुगम का सांगितलं? उत्तम रीतीने मार्ग असेल, चांगल्या रीतीने मार्ग असेल, कारण आयुष्यामध्ये बुद्धिबळ आपण पाहिलाच असेल खेळ, कोण कसा चालतो हे ज्याचं त्याने ठरवायचं आहे. बरोबर की नाही? जिंकणार तर एकटाच, परंतु कोणत्या दिशेने कशी चाल येईल आपल्याला कळणार सुद्धा नाही. बरोबर ना? म्हणून सावध राहणं खूप गरजेचं आहे. हाच एक उपाय आहे. आपल्यामध्ये नम्रता असली पाहिजे, आपला स्वभाव हा उत्तमच असला पाहिजे. कारण आपलं वागणं, आपलं बोलणं यावरून आपलं संपूर्णपणे व्यक्तिमत्व बघा, प्रत्यक्षपणे व्यक्ती कसा आहे, त्याचं महत्त्व काय हे कळून येतं. जर आपण बोलतानाच उद्धटपणाने बोलत असू, एखाद्याशी बोलताना अरेतुरेची भाषा करत असू, एखादी व्यक्ती वयाने मानाने मोठी आहेत त्यांच्याशी बघा कसं बोललं गेलं पाहिजे हे जर माहीतच नसेल तर आपण कितीही चांगले कपडे घातले तरीसुद्धा दिसण्यावरून आपली प्रतिमा, आपली ओळख निर्माण होत नाही. जोपर्यंत आपलं राहणीमान, आपला स्वभाव यामध्ये बदल होत नाही तोपर्यंत आपलं अस्तित्व टिकून राहणारच नाही. ते टिकवायचं कारण आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. कारण प्रत्यक्षात आपलं वागणं खूप महत्त्वाचं असतं. भाग का दिलेला आहे? कारण तोंडावर बोलणारी व्यक्ती सर्वांना तापट वाटत असतात, परंतु त्यांच्या बोलण्यातूनच आपल्याला नवीन दिशा, नवीन मार्ग कळत असतं. परंतु आपले न पटणारं वाटत असतं की ही व्यक्ती मला अशी का बोलली. परंतु समजून जर घेतलं आपल्याला, बघा आपण शाळेमध्ये जेव्हा जात होतो तेव्हा आपल्याला सर टीचर आपल्याला ओरडत होते, कारण का अभ्यास करत नव्हतो. आपल्याला ते ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, ते महत्त्व, ते अभ्यास संपूर्णपणे लक्षात राहावं यासाठी ते ओरडायचे ना. परंतु आपण काय विचार केला, मला दररोज तेच सर तेच टीचर ओरडतात, परंतु ते चांगल्यासाठी ओरडत होते याचा आपण कधीही विचार केला नाही. फक्त आपण विचार काय केला, घरी येऊनसुद्धा आपण आई वडिलांना सांगायचो, आई बाबा मला दररोज शाळेत गेल्यानंतर गुरु टीचर सर मला ओरडतायत, परंतु का ओरडतात? हे चांगल्यासाठीच ना, बरोबर की नाही? म्हणून आपल्यावरती असणारे टेन्शन, आपल्यावरती असणारी चिंता दूर करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन उत्तमाचं असलं पाहिजे. आपला देह संपूर्णपणे नामस्मरणामध्ये असेल तर नक्कीच बघा शेवटच्या श्वासापर्यंत आपण त्याच्या चरणाशी मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही, संपूर्णपणे चिंता वाहतो विश्वाची. जय जय रघुवीर समर्थ.